नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता आपण आज पुन्हा परत नवीन नारळाची लागवड केली आहे. त्याच्यामध्ये जे असे एक्स्ट्रा पानं पिवळे पिवळे पडलेले तर आपण ते कैचीनं कट करून व्यवस्थित सरळ आणि जे राहिलेले बाकीचे लोंबलेले पानं आहे तर आपण ते असे सरळ व्यवस्थित बांधून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आज आपली नारळाची पुन्हा लागवड चालू आहे आणि स सर्व आपले सहकारी आपल्यासोबत नारळ लावण्याकरता आपण सोबत घेतलेले आहे. तर कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, जवळजवळ आपलं तीन तीन बाय चार असा गड्डा आहे. त्या हिशोबाने आपण नारळ आणि व्यवस्थित खोल अशा प्रकारे आपण नारळ लावलेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता जी हुंडी आहे नारळाची बुडाची पन्नीच्या आतून कशा प्रकारे मुळ्या आहे, तर आपण त्या मुळ्या पण तुम्हाला दाखवणार आहोत. तर आपण याच्या अगोदर बी आपण तुम्हाला सांगितलेलं आहे, गड्ड्यामध्ये मीठ थायमीट टाकूनच आपण नारळाची लागवड करायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपली नारळ लागवड चालू आहे. शक्यतो जर वाळू असेल थोडीफार तुम्ही वाळू पण टाकू शकता बुडाशी नारळाच्या. तुम्ही पाहू शकता आपण अगोदर सुरुवातीला पूर्ण ट्रॉलीमधून नारळ एक साईड टाकलेले. तुम्ही पाहता बुडामध्ये नारळ आपलं मीठ टाकलेलं आहे. आपण मिठाची गोणी पण घेतलेली. आपण याच्या अगोदर पाहिला व्हिडिओ पण बनवलेला होता. तर अशा प्रकारे आपण नारळ टाकलेलं आहे गड्ड्यामध्ये. अशा प्रकारे आपली लागवड चालू आहे. आणि नारळ पण मोठी साईज असल्यामुळे आपल्याला ट्रॅक्टरचाच उपयोग करायला लागला त्यांना नेण्या आणण्यासाठी, हुंडी मोठी होती त्याची. अशा प्रकारे आपण थायमीट आणि मीठ घेतलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा.